विठ्ठल विठ्ठल.
ब्रह्मांड नेमकं म्हणायचं कशाला? पृथ्वीवर सर्व व्यापक स्थितीचे भयव्याप्ती जर बघितली तर आपण जे राहतो त्या लोकाला मृत्यूलोक म्हणतात. या मृत्यूलोकात आपलं वास्तव्य आहे त्याला जांबूदीप म्हणतात. जांबूदीप, शिंहलदीप, कौचदीप, शाल्वदीप, पलवंगदीप असे सात दीप आहेत. आपण ज्या दीपात राहतो त्याला जांबूदीप म्हणतात. आपल्याला आपल्या दीपाची व्याप्ती माहित नाही तर बाकी त्या सहा दीपाची व्याप्ती काय बघणार आहेत? या सहा दीपाच्या खाली पुन्हा सात पाताळ आहेत. आतळ, वितळ, सुतळ, तळातळ, महातळ, रसातळ, पाताळ. हे सात पाताळ. खालचे सात, आपण राहतो हे सात चौदा, वरचे एकवीस स्वर्ग आणि चौदा भुवन. भुवनत्रयी, भुवन आस्तू, आस्तू खनी, आस्तू पासोडी, मिमध्य, मिमकृतू, मिमसांख्य, मिम प्रणाली, मिम उच्चती आणि मिम व्याप्ती. या अशा नऊ. याच्या पलीकडचे किती असतील त्याचा काय मेळ नाही, माझ्या वाचनात इतकेच आलेत. अशी व्यापकता ज्याच्यात त्याला ब्रह्मांड म्हणतात. ब्रह्मांड आपण एका पाताळाची व्याप्ती करू शकत नाही. सागराची लांबी किती आहे विज्ञान सांगेल, सागराची रुंदी किती आहे विज्ञान सांगेल, सागराची एका ठिकाणची खोली किती आहे हे विज्ञान सांगेल, सागरामध्ये पाणी किती हे सांगणारा आतापर्यंत जगात एकही विज्ञानवादी माणूस आलेला नाही. त्यानं किती जरी उरफाट्या सोयीच्या उड्या जरी घेतल्या तर सागराच्या व्याप्तीची स्थिती सांगण्याचा अधिकार आतापर्यंत कोण्या कोंबड्याच्या हातात पंढरपुरातल्या मालकानं दिलेला नाही. विठाला विठाला. एक जण म्हणे मला पाताळातल्या लोकांना बोलायचंय. कसा बोलशील? नुसतं सांगा. तो हात लावल्यावर जर बिघडलं तर ते बा भरून घेईल, तुझ्या पाकिटात मेळ नाही बसायचा. पाताळातल्या लोकांना मला बोलायचंय. त्याची बायको जरा उचकानीच होती. हो, बायका उचकाण्या भेटल्या की माणसाचं सगळं इचकून जात असतं. ज्याच्या जीवनात बायको सदाचारी, सात्विक, सुशील, त्या व्यक्तीला वनवासात पण स्वर्ग आहे. आणि ज्याच्या जीवनात बायको उचकानी भेटली त्याला सोन्याच्या बंगल्यात पण मसन वाट आहे. बायको जरा शहाणी होती, ती म्हणजे आपल्याला पाताळातल्या लोकांनाच बोलायचे. मी म्हणलो शेजाऱ्याला बोलून आणि पाताळातल्याला काहीच किती नाही म्हणे बोलायचंय. काय करावं लागेल महाराज? मी म्हणलं बोर घ्या. खाली कसं जाता येईल? बोर घ्यावा लागेल ना मोठा. बोर घेतला. महाराष्ट्रात जेवढे पाईप आहेत तेवढे पाईप संपले. विदेशातून पाईप आणले, दुसऱ्या राज्यातून पाईप आणले, मशीन आणल्या, पाईप संपले, मशीन बंद पडल्या, पण पाताळातून काही आवाज आलाच नाही. ते म्हणलं महाराज हजारो फूट खाली बोर गेलाय हो, पाताळ लागतंय तरी कवा? मी म्हणलं ते लागलंय, फक्त वरी आवाज येईन, या बोर मध्ये तून पपेच माय उडी आणा.
म्हणजे खाली गेल्यावर आवाज येईल. ते तवा बोर मध्ये पडले दोघं, अजून काही त्याचा मेळ नाही, त्याच्या पोरांनी श्राद्ध घातली नाही, काहीच नाही. खालचा कुठं आवाज येत असतो का? तळा तळाची भयव्याप्ती, हे गांगुष्टा जन्नुर्जंगा स्थिती, हे कवना कळेगा व्याप्ती नारायणा. जगदानंद कंद जगतपती द्वारकाधीश विटेवरचा मालक पंढरपूरच्या मालकाने हे सगळं निर्माण केलेलं वैभव हे तुमच्या आमच्या डोक्याच्या पलीकडचे. पाताळातला विषय कळत नाही, एका दीपाचा विषय लागत नाही, एका सागराचा विषय लागत नाही. प्रियव्रत नावाच्या राजाने ज्या ज्या दिशेने रथ नेला त्या त्या दिशेने सागराची निर्मिती झाली, सात सागर निर्माण झाले. एवढी व्याप्ती. आणि हे सगळं ब्रह्मांड ज्याच्या पोटात आहे, हरी हा बालक नंदा घरी, हे त्याच्या जीवनातलं नवल आहे. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. किती मोठी व्याप्ती, किती मोठी व्याप्ती. ज्याला पाच पन्नास एकर जमीन आहे, शे दोनशे क्विंटल सोयाबीन झाले होते, पाहुण्याला राम राम घालीत नाही. तो विश्व ज्याच्या उदरात सामावलंय ते नंदाच्या घरी बालकत्व निभवते. किती लीनता आहे जगाच्या मालकाकडे, काय नम्रता असेल विटेवरच्या मालकाकडे, काय नाविन्य असेल त्या जगाच्या मालकाकडे. आठव्या अवतारात भगवान परमात्म्याने प्रत्येक गोष्ट नवलाची केली. सातव्या अवतारात बांधलेले होते. बोलीला वाल्मिक तैशेची करीन वरतो.